बनावट तूप निर्मिती करून कारवार जिल्ह्यात विकणाऱ्या टोळीचा आज कुमठा येथे पोलिसांनी पर्दाफाश केलाय. बेळ्ळारी येथील ही टोळी होन्नावर येथे बनावट तूप निर्मिती करून कारवार जिल्ह्यासह इतर शहरात विक्री करीत होती. आज कुमठा येथे तूप विकत असताना कुमठा पोलिसांनी त्यांना अटक केली असून त्यांच्याकडून 25 किलो भेसळयुक्त तूप जप्त करण्यात आलंय. बळ्ळारी येथील ही टोळी होन्नावर येथे भेसळयुक्त तूप तयार करीत होती. त्याची विक्री कारवार जिल्ह्यातील बाजारपेठा, विविध शहरात करीत असे. ही टोळी आज कुमठा येथे तूप विकत असल्याचे निदर्शनात आल्यानंतर पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई केली. त्यांच्याकडून जप्त करण्यात आलेल्या तुपाची अन्न सुरक्षा आणि गुणवत्ता तपासणी प्राधिकरणाच्या अधिकाऱ्याकडून पाहणी करण्यात आली आहे. त्यांनी या तुपात कोणत्या पदार्थाची भेसळ आहे हे तपासण्यासाठी त्याचे नमुने बेळगाव येथील प्रयोगालयात पाठवण्यात आले आहेत. अन्न आणि सुरक्षा गुणवत्ता तपासणी विभागाचे अधिकारी अरुण भट्ट यांनी या तुपात डाळ वस्तूंची भेसळ असू शकते असा प्राथमिक अंदाज व्यक्त केला आहे. त्यामुळे बेळगाव येथील प्रयोगालयातून अहवाल आल्यानंतर दोषीवर कडक कारवाई करण्यात येईल असा इशाराही त्यांनी दिला आहे. तुपात केलेली भेसळ ही माणसाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम करीत असल्याने हे प्रकरण कारवार जिल्ह्यात बरेच तापलंय.